समाचार द्यायचा आता काय बातम्या लागतात ना, पहिल्या लागायच्या बघा सह्याद्रीला. उदलव का आता होतोय. हा, काय म्हणतो तुमचा पण ऐकू. हा, बाईंनी गवळण गायलेले, सुंदर गायलेले, असं काय म्हणायला हरकत नाही. काय म्हणजे पिऊन टून अय टुनटुन अय टुनटुन. एक शेर ऐकायचं आहे काय शेर? अरे मराठी पिक्चर बघाल तर अशोक सराफ, महेश कोठारी आहे. अरे या कोकणचा प्रदेश लय पठारी आहे. अरे बाई किती पण फॅशन करा, ऐ तेजल, अगं किती पण फॅशन कर, मी तुला नेसवीन तो शालू सातारी आहे. आणि सारी पब्लिक म्हणते आजचा काना तरुण आणि ही राधा म्हातारी आहे. हिची सालपाटा काढीन मी जाका देवी चुकट टाकीन. सनद भाऊ म्हणतात मला. हा हा आयडेक्स लावतो ना, झंडू बाम लावतो आता जरा गप बसा. बाईने गवळण गायलेलं आहे, त्याच्या आधी काय म्हणताय? याच्यात अजून एक शेर आहे असंच तो. बुवा लाट घासून जायचो शोर शायरी गोट्या बिट्यांमध्ये काय बाई म्हणते इंटरेस्ट नाही. मग घरात काय करता हो? थोडा इंटरेस्ट घ्या, म्हणजे इंटरेस्ट म्हणजे व्याजबीज वाढेल आहे की नाही? 1 2 का 4 होऊन जाईल बाई, त्याच्यात पण जरासा इंटरेस्ट घ्या. या ठिकाणी सगळे बसले, खदलवा सामना म्हणून मला हे बोलायचं आहे. बाईंचे आमचे बरेच सामने झालेले आहेत. अगे सामना काय त्याच्यात सामना बघू नको बारीतून लांबना, आलिया पब्लिक ही लांजाची पब्लिक जमलिया जामना. अगे सामना हे काले बघा. अरे शिमग्या सणाला म्हणतात ती होळी आहे. अरे शिमग्या सणामध्ये होते ती होळी आहे. ही माझी राधा आज भोळी आहे. अहो पहिल्या बारीत हिला लय घाई झाली आहे. अरे हा किशोर गोरा गोरा, पण ही राधा लय काळी आहे.
कलर गेला तर पैसा परत. भाई, नॅचरली लागतं ते. हा, अंगात लागतं. उगाच काहीतरी थापून यायचा त्याला हे नाही. हा हा, स्वीटी काय ह्याच्या आता शिटी वाजवू काय? बघा, परत म्हणताय बुवांच्या जवळ गेली ना त्याचा वास आला. का आपण किस करत होतो का? आता लोकांना म्हणते तुम्ही समजून जा कसला वास आला. मी पितो, मी जाहीर डिक्लरी बोलतो, मी पितो, पण कधी? सणावाराला, सणावाराला. आता मला सांगा, एवढ्या पब्लिक मध्ये मला बोलायचं म्हणजे पिऊन जमल का हो? हा? जमल का? पिऊन असं कोण उभं राहू शकतो का? तुमच्या गेलो माझ्या नाकात तर केस करपाटलं, नशीब नाकात तर करपाटलं. हो हो, प्रश्नचिन्ह आहे की नाही? नाकातच करपाटलं, नुसती जवळ आली, आणखी जवळ असतं तर कुठं कुठं करपाटलं असतं ते बघ आता. हा, पिण्याबद्दल माझा विषय नाही. म्हणजे लोक म्हणतात हो आम्हाला खरंच एक एक छाप लागलेला असतो कुठल्या कोणा. मी आज जाहीर बोलून टाकतो, बोलतो, पिण्या बिना बाई पितात, ते सगळे पितात. अरे मी पितो तर काय त्याचे पैसे काय तुझा बापूस देतो? हा? मी पितो, माझ्या पैशाची पितो, पण कधी कधी सणावाराला, कधी पण नाही. एवढ्या पब्लिक मध्ये मला बोलायचं म्हणजे मला पण माहिती आहे आता पिणं गरजेचं नाही. आता गणपती सीझन संपला की 1-1.5 लाख रुपये भेटतील, एक दोन दिवस माझ्या मी करीन, आहे की नाही? बरोबर ना? कधी पण नाही पिऊन जमत पाहिजे. आणि हा, काय काय कोणी जायचं नाही दुसऱ्या बारीत, ह्याच्यापेक्षा हिला खत लावणार आहे मी. पब्लिक पत्त्याने साहेब जाणारच नाही आज. म्हणून म्हणायचं आहे, अगं मी पितो आणि सगळेच पितो, आणि या लोकांना तू सांगतेस मग तेज पैसे काय, तेजल पवार तुझा बापूस देतो. पियाला पैसे पैशाचे काय गरज? तू पिण्यावर तून आता बाई तुला दिवसा दाखवतो ऊन. हा हा, काय बुवाना काय म्हणायचं बोला. सनद बुवा इकडे यायचं तर 50-60 हजार रुपये लागतात. हा खरंच आहे, खरा आहे तो. सनद बुवा इकडे यायचा लांजात खर्च आहे, तो खर्च आहे साहेब, म्हणजे हे नाही सांगत, खरं आहे ते. What is this questions?
परत काय म्हणे? आज बुवाचं काळीज चिरायचं. काय चिरायचं? पहिला खाली कोबी चिरायची शिक आणि मग काळीज चिरायचं बघ. मेलीस. म्हणून म्हणायचं, बाईनी गवळण गायलेली आहे. अरे धकधक होत या काळीज, वेळ झाली यायची ताईची. सोडा ते हात माझा दाजीबा, नजर इकडे ताईची. काय म्हणे? म्हणतो दही दे मला, दूध दे मला, मागतो सारच नेहमी स्वतःहून. पिऊन पिऊन झालाय टून, ऐ, टून, टून, टून. पिऊन पिऊन झालाय टून. सांगते गवळ्याच्या घरची सून. अरे, अभी मेरा भी गाना सुन. है की नाही? अभी मेरा भी, हा, माझी तोड ऐकायची. हा विषय शास्त्र आधारित आहे आणि बाईंना लगेच पटल, कारण त्या शाहीर आहेत, शाहीर आहेत, सगळ्यांना जाहीर आहेत, आहे की नाही? म्हणून विषय कसा बघा. अरे सांगत सुटली ही राधिका बाई. दावा दादा, तोड आहे, अगदी गोड गेली पाहिजे. सुन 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 बाबा सुन, प्यार की धुन. हे माझ्या नंतरचे शाहीर आहेत सगळे. 22 वर्ष सर्व्हिस आहेत ते. किती? 22 वर्ष. वयाचा परवाच बर्थडे झाला 34वा. 22 वर्ष आपण ह्याच्यात घासले, त्यामुळे आपला नाद कुणी करायचा नाही. हा. अरे सांगत सुटली राधिका बाई, घातल्या वहीला आवडलं नाही. शब्दा शब्दाला आपल्या काय आहे? अर्थ आहे. शास्त्र, अगदी नागरिक शास्त्र पण शिकवीन तुम्हाला मी. शास्त्र सोडा, नागरिक शास्त्र पण शिकवीन. हा. सांगत सुटली राधिका बाई, घातल्या वहीला हात, हात, हात घालायचो ना आपण. हा, म्हणजे शास्त्र ऐका, शास्त्र ऐका, सगळं ऐका. सांगत सुटली राधिका बाई, घातल्या वहीला आवडत नाही, ही गवळ्या घरची सून.
मी पिऊन झालो टून, मी पिऊन झालो टून, मग ढेंगा केली हिची मी रून. सांगत सुटली राधिका बाई, मतलब हिला आवडलं नाही. सांगत सुटली राधिका बाई, मतलब हिला आवडलं नाही. मी जाऊया घरी, मी जाऊया घरी. झालो केली. रूनचा अर्थ सांगतो. पिऊन म्हणजे आपण एखाद्या घरात गेलो की द्या मला, द्या, अजून द्या. मग ती राधा बसलेली, मग ती अशी बसते, हा माठ इथं ठेवला बुवा, तुला किती पियायचा आहे तेवढा पी, बरोबर ना? हा अर्थ आहे. गवळणीसाठी दादाकडून 1000 रुपयाचं पारितोषिक ऋषीनाथ दादा पत्त्याने. मी आभारी, आभारी, आभारी आहे. आता आपली गवळण, आता काय आपली गवळण बाई. ऐ, जय जय. सचिन दादा पत्त्याने सदैव घाटकोपरच्या वारीला आले नाही तुम्ही. हा, पुढच्या वर्षी इथं मीच, पण अगोदर 1-2 महिने मला ठेवा, नाहीतर तारखा जातील आणि मग तुम्ही म्हणाल बुवा आलो नाही. आता आपली गवळण घ्या. हा, सोनू तुझा माझ्यावर भरोसा. सांगा. अगं युगाने गो 28 युगे नातं आपलं कधी जुळलंच नाही. त्याच्या आधी ती फरमाईची गवळण घ्यायची, 500 रुपये दिले त्यांनी. ते कुठे गेले बुवा माझी? हा बुवा, तुमची गवळण आहे, सॉरी. आवाज मस्त आहे. अखंड कोकणाने ही गवळण माझी उचलून धरली. हे प्रेम मला तुम्ही सगळ्यांनी दिलंय. सुंदर गाणं आहे ते आणि ह्या गवळणीवरतीच ही वारी ठरलेली आहे, आहे की नाही? हा, उठा आता बरोबर. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे. काळा रस्त्याला अडवू नकोस रे. सुपरहिट गवळण आहे. गोष्ट तुझ्या न माझ्या प्रेमाची, माझ्या प्रेमाची, अग राधे तू घनश्यामाची. गोष्ट तुझ्या न माझ्या प्रेम. हिच्याशी कोण प्रेम करेल? हिचा थोबाड बघितला तर सगळं उठणार नाही. मी उठणार नाही. गोष्ट तुझ्या न माझ्या प्रेमाची, माझ्या प्रेमाची, अग राधे तू घनश्यामाची. गोष्ट तुझ्या न माझ्या प्रेमाची. इंट्रो घ्यायचा आहे. हा, घ्या, इंट्रो घ्या. गोष्ट तुझ्या न माझ्या प्रेमाची, माझ्या प्रेमाची, अगं राधे तू घनश्यामाची. गोष्ट तुझ्या न माझ्या प्रेमाची, माझ्या प्रेमाची, अगं राधे तू घनश्यामाची. गोरी सीता त्या प्रभू रामाची, गोरी सीता त्या प्रभू रामाची. दृष्ट लागली, दृष्ट लागली, दृष्ट लागली कुणा कुणाची, कुणा कुणाची, अगं राधे तू घनश्यामाची. गोष्ट तुझ्या न माझ्या प्रेमाची. आधी युगानुयुगे 28 युगे नात कधी जुळलंच नाही. या किशोराला खरं प्रेम राधे तुझं मिळलंच नाही. अग तुझ्या विना, अग माझ्या विना तुझं पान कधी हललंच नाही. आणि झालीस तू अनयाची बायको, कारण या किशोरचं खरं प्रेम तुला कधी कळलंच नाही. कडक गवळण पाहिजे काय, कडक. हा, चला, ॲडलिप जातोय, त्यानंतर लगेच धरायचे. हे रडू नको कान्हा.
ट्रेनिंगला चाल आहे. अर्थ सांगतो आधी. त्या भगवान श्रीकृष्णाला खेळवायला ही राधा नेहमी यायची आणि रडू नको म्हणते, कान्हा तू आता रडू नको. पण विषय कसा आहे बघा. अय तेजल, हा, अय तेजल, हा, आता बस आतल्या खोलीत आणि सगळा चोलीत. म्हणून म्हणायचं आहे, अरे रडू नको कान्हा म्हणून जवळ घेते. जवळ घ्यायची ती कान्हाला, रडू नको, जवळ घेते, जवळ घेते. विषय कसा आहे, रडू नको कान्हा म्हणून जवळ घेते, अरे जवळ घेते, मग दूध दाबून देते. कळला काय? दाबून म्हणजे भरपूर. ती जवळ घेते आणि भरपूर दूध देते. का? तो कान्हा रडू नको, अरे बाबा गप गप, दुधू पाहिजे तेवढा पी, असा विषय आहे. बाकी काय म्हणाल, सकाळी पण ह्यांची आणि आमची जोडी आहे. सकाळी निजामपूर, माणगावला आम्हीच आहोत परत. म्हणून म्हणायचं आहे, अरे रडू नको कान्हा म्हणून जवळ घेते, अरे जवळ घेते, दुधू दाबून देते, जवळ घेते, दुधू दाबून देते. 1, 2, 3, 4. रडू नको कान्हा, जवळ घेते, रडू नको कान्हा, जवळ घेते, जवळ घेते, दुधू दाबून देते, जवळ घेते, दुधू दाबून देते. राधेचं माझं नातं मोठं, नाही सोडला नंदीन माझी पाठ. आई सांगायची होईल र भेट, आई सांगायची होईल भेट, म्हणून हिची बघतो रोज वाट. भेटाया मला ही दिवाणी होते, भेटाया मला ही दिवाणी होते, दिवाणी होते तुझं लागून.